नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मागील एका व्हिडिओमध्ये आपण डीप नेकमध्ये मुंड्याला आकार कसे द्यायचे हे पाहिलं होतं. तर आज आपण boatneckमध्ये मुंड्याला आकार कसे द्यायचे हे पाहायचं आहे. तर या इथे मी हे फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी, डायग्राम आखण्यासाठी मी फक्त पेपर घेतलेला आहे. तर यावरती मी तुम्हाला फक्त मुंड्याचा आकार कसा द्यायचा हे दाखवणार आहे. तर या इथे पहा, समजा ही साईज 32 आहे, तर 32 साईजसाठी आपण शोल्डर घेतो 6. boatneck आहे त्यामुळे शोल्डर आपले 6 इंच असणार आहेत आणि मुंडा देखील आपण 6 इंच घेतो. या इथे मी फक्त मुंड्याला आकार देण्याची ट्रिक सांगणार आहे. तर या इथे पहा, boatneck असल्यामुळे आपण या इथे शोल्डर पट्टी किती लागते कस्टमरला. जर 2 इंचाची त्यांना शोल्डर पट्टी हवी असेल तर 2.5 इंचावरती मार्किंग करायचं. जर 1.5 इंचाची शोल्डर पट्टी हवी असेल तर त्यांना या इथे पहा, जेवढं शिलाई मार्जिन जातं तेवढंच घालून या इथे 2 इंच शिलाई, या इथे 2 इंच आपली शोल्डर पट्टी आणि या इथे 0.25 इंच आपलं शिलाईमध्ये जाणार आहे. तर या इथे पहा, आपण गळा किती येतो पाहायचं, जवळपास 3.5 इंच गळा येतोय. तर boatneckमध्ये आपण गळे 3 3.5 इंचापर्यंतच घेतो. येथे मी 3.5 इंच घेतला आणि इथूनही मी 3.5 इंच घेऊन असा बॉक्स तयार करून घेतला. आता boatneckमध्ये आपण गळ्याला आकार नावेप्रमाणे देतो. या इथून 1 इंच ते 1.25 इंच असं मार्किंग करायचं आणि गळ्याला आकार देऊन घ्यायचा या पद्धतीने. अशा पद्धतीने boatneckचा आकार देऊन या इथे तुम्हाला खाली कोणता गळा हवा असेल तो तुम्ही या इथे काढून घ्यायचा आहे. आता या इथे आपण काही गळ्याची डिझाईन पाहणार नाही, फक्त तंतोतंत आकार कसा द्यायचा हे पाहायचं आहे. तर पाठीमागील मुंड्याचा आकार देण्यासाठी इथून आपण 0.75 इंच फक्त घ्यायचं आहे आणि इथून फक्त असा आकार आपल्याला या इथे आणून जोडायचा आहे.
या पद्धतीने. आता सर्वात आधी आपल्याला या इथे मुंड्याकडे शोल्डर डाऊन करायचे आहेत. या इकडे जर छोटी साईज असेल तर पाव इंच करायचे, जर जशी साईज मोठी होईल तसं आपल्याला या इथे अर्धा इंचापर्यंत डाऊन करायचं आहे. आता पुढच्या साईजला पुढच्या भागाला आकार देण्यासाठी काय करायचं, इथून 0.75 इंच आपल्याला आतमध्ये घ्यायचं आहे अशा पद्धतीने आणि ही रेषा अशी जोडून घ्यायची आणि परत आपल्याला इथून 0.75 इंच अंतर घ्यायचं आणि इथून आपण पुढच्या मुंड्याचा असा आकार देऊन घ्यायचा आहे. तर या इथे पहा, या इथेही 0.75 इंच आणि इथूनही इथंही आपण 0.75 इंच घेतलेलं आहे आणि इथूनही इथपर्यंतही आपण 0.75 इंचच अंतर घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने बघा boatneckमध्ये मुंड्याला आकार द्यायचे आहेत. व्हिडिओ हा छोटासाच आहे पण यामध्ये मी परफेक्ट आकार कसा द्यायचा मुंड्याला हे दाखवलेलं आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.